धर्मवीर संभाजी चौक शहराचे प्रवेशद्वार असल्याने या ठिकाणी असलेल्या छत्रपती संभाजी महाराज पुतळा परिसराचे सुशोभीकरण करण्यात आले. हे काम दोन टप्प्यात करण्यात येत असून पहिल्या टप्प्यातील काम पूर्ण झाल्याने याचे उद्घाटन गुरुवारी करण्यात आले. प्रारंभी शिवप्रतिष्ठानचे जिल्हाध्यक्ष किरण गावडे व आर्किटेक्ट मल्लेश मुतकेकर यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी संभाजी महाराजांच्या पुतळ्याला किरण गावडे, माजी महापौर सरिता पाटील, मल्लेश मुतकेकर, महापालिकेचे सहाय्यक कार्यकारी अभियंते व्ही. एस. हिरेमठ यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. तसेच दुसऱ्या टप्प्यातील कामकाजाचा शुभारंभ करण्यात आला. धर्मवीर संभाजी महाराज पुतळ्यासमोर भिंत उभारण्यात आली असून किल्ल्याची प्रतिकृती निर्माण करण्यात आली आहे. या कामाकरिता माजी महापौर सरिता पाटील यांनी महापालिकेकडे पाठपुरावा केला होता. तसेच सुशोभीकरणासाठी निधी मंजूर घेऊन काम पूर्ण करून घेतले आहे. पहिल्या टप्प्यातील काम पूर्ण झाल्याने पुतळ्याच्या परिसराची शोभा वाढली आहे. याप्रसंगी माजी महापौर सरिता पाटील यांनी उपस्थितांचे स्वागत केले. तसेच पुतळा परिसराच्या सुशोभीकरणासाठी विनामूल्य आराखडा तयार केल्याबद्दल आर्किटेक्ट मल्लेश मुतकेकर, किरण गावडे यांचा पुष्पगुच्छ व शाल देऊन सत्कार केला.
पहिल्या टप्प्याचं जे सुशोभीकरण झालेलं आहे त्याचं या ठिकाणी आम्ही आता ओपनिंग केलेलं आहे आणि त्याचबरोबर दुसऱ्या टप्प्यातलं जे काम आता होणार आहे त्याची पूजा, असा हा दुहेरी कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. पहिल्या टप्प्यातलं काम जे बाहेरच्या बाजूनी झालेलं आहे ते काम SFCच्या 14 फायनान्सच्या निधीतून झालेलं होतं आणि त्याचबरोबर आता जे मागच्या टप्प्यातलं काम आहे ते 14 फायनान्सच्या ह्या 18 आणि 19 ह्या सालाच्या निधीमधनं होत आहे आणि त्यामुळे या कामाला प्रगती देण्यासाठी आम्हाला या ठिकाणी हे जे कामाचं सुशोभीकरण आहे याच्यासाठी आर्किटेक्ट आणि डिझाईन मुतकेकर सरांनी दिलेली आहे. त्यामुळे आधी मी सर्वप्रथम सर्वांच्या वतीने, समस्त बेळगावकरांच्या वतीने या ठिकाणी त्यांचं मी मनपूर्वक आभार मानते की त्यांनी हे काम अत्यंत चांगल्या पद्धतीने केलेलं आहे.
दुसऱ्या टप्प्यात पुतळ्याच्या मागील बाजूचे तसेच उद्यानाच्या विकासाचे काम करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे पुतळ्याच्या परिसरात आसन सुविधा उपलब्ध करण्यात येणार आहे. पुतळ्याच्या मागील बाजूस असलेल्या भिंती हटवून किल्ल्याची प्रतिकृती बनवण्यात येणार आहे.
Lokmanya multipurpose cooperative society लिमिटेडतर्फे आपल्या सामान्य जनतेसाठी विविध सेवा: Banking, life insurance, real estate, PAN कार्डची सुविधा, शिक्षण, tours and travels, general insurance, विमान, railway, bus ticket booking, mobile recharge, telephone bills भरण्याची सुविधा. प्रधान कार्यालय, 195/A, Nasco royal, Guruwar Peth, Tilakwadi, Belgaum. Phone number 08312407078, www.lokmanyasociety.org. Toll free number 18002124050.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.